नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. महाराष्ट्रातील अस्तित्वात असलेल्या 62 महामंडळापैकी एक महत्त्वाचं मंडळ म्हणजे महाराष्ट्र राज्य विकास औद्योगिक महामंडळ MIDC. MIDCच्या 2023ची ही जाहिरात आहे आणि त्याची परीक्षा जी आहे तर ती आता होणार आहे. टोटल एकूण 34 संवर्ग होते, त्यापैकी 11 संवर्गाची एक्झाम झाली होती, 23 संवर्गाची बाकी आहे. आणि शेवटी आपण पाहणार आहोत की ही जी ठाणे महानगरपालिका आहे, नाशिक महानगरपालिका आहे, तर ही निवडणुकीच्या नंतर होण्याची चिन्ह दिसत आहे. भरपूर विद्यार्थ्यांचे यावरती फोन आणि व्हॉट्सअप मेसेज आले, काय आहे ते पण आपण सांगणार आहोत. सगळ्यात अगोदर हे बघूया की आजचा ही जी जाहिरात आलेली आहे, आजचीच तारीख आहे यावरती 16 तारीख, 16/6/2025. आता ही जी भरती आहे महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ सरळ सेवेची 2023ची ही भरती होती. यामध्ये स्पर्धा परीक्षेचे वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आता यामध्ये काय केलं होतं की महाराष्ट्र महामंडळातील सरळ सेवा भरती 2023च्या अंतर्गत 34 संवर्गातील पदासाठी सरळ सेवेद्वारे भरती करण्यात आली होती. IBPSची ही भरती आहे ह्या आणि ही 14/8/2023 रोजी प्रसिद्ध केलेली होती, 2 वर्षापूर्वी. तर या कालावधीत काही अर्ज मागवले गेलेले होते, ऑनलाईन फॉर्म भरले होते विद्यार्थ्यांनी. त्या अनुषंगाने 2023ची गट अ, ब आणि क या संवर्गातील 34 संवर्गापैकी 11 संवर्गाची परीक्षा ऑनलाईन झालेली आहे 30/3/2024 आणि 2/4/2024च्या दरम्यान. आता या कालावधीत घेण्यात आलेली आहे परीक्षा. घेण्यात आलेल्या सदर 11 संवर्गापैकी लघुलेखक निम्न श्रेणीचं, लघु टंकलेखक, वरिष्ठ लेखापाल व लेखाधिकारी या संवर्गातील सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयाकरता आरक्षण 2024च्या तरतुदीनुसार वयाधिक ठरलेल्या पात्र उमेदवारांची परीक्षा आणि जे उरलेले जे 23 संवर्ग आहे यांच्या ज्या परीक्षा आहेत तर या 10/7/2025 जे पुढच्या महिन्यामध्ये होणार आहे आणि 6/8/25 म्हणजे 10 ते 6/8 या 25 आणि या ज्या दिलेल्या आहे या कालावधीमध्ये वेगवेगळ्या संवर्गाच्या परीक्षा ज्या आहेत तर त्या होणार आहेत. आता यामध्ये कुठले कुठले संवर्ग आहे बघा, लिपिक आणि टंकलेखक गट क, यंत्रचालक गट क, then लघु टंकलेखक गट क, then लघुलेखक आहे, क्षेत्र व्यवस्थापन आहे, सहाय्यक गट क आणि पंप चालक असे या जे 7 परीक्षा आहेत 7 संवर्गासाठीच्या या होणार आहेत 10 जुलैला. या कधी होणार आहेत? या होणार आहेत 10 जुलैला. ओके, सिस्टमला काही प्रॉब्लेम आला, दिक्कत, सिम सिम चालू हो जाओ. अरे देवा, लगेचच काय म्हणता येईल आता याला, काय म्हणतात, नकटीच्या लग्नाला फार विघ्न असतात म्हणतात ना, तर ते काही खोटं नाही आहे. चला, मीनवाईल आपल्या या ठाण्याची जी भरती आहे ना, तर त्याबद्दल बोलूया. आता ठाण्याची जी महानगरपालिकेची भरती आहे, बाकीचे सगळ्या शिक्षकांचे त्यावरती व्हिडिओज वगैरे येत आहेत, पण मला असं वाटतं की ठाणे महानगरपालिके आणि छत्रपती संभाजीनगरची जी महानगरपालिका आहे, तर या दोन्हीही महानगरपालिकेचे वार्ड संरचना करण्याबाबतच्या काय झालेल्या आहेत की तरतुदी आलेल्या आहेत. हायकोर्टनं जो निकाल दिलेला आहे की तुम्ही या वर्षीच्या या ज्या निवडणुका आहेत तर या लवकरात लवकर तुमच्याकडून झाल्या पाहिजे आणि मग एकाच वेळेस परीक्षा म्हणजे ही सगळी पदभरती असेल किंवा मग आता ही निवडणूक असेल, तर या दोन्हीही दिशेवरती एकाच वेळेस महानगरपालिकेचे सगळे कर्मचारी काम करत असतील तर त्यांच्यावरती मानसिक ताण येईल आणि शेवटी जनतेलाही तो एकाच वेळेस दोन वेगवेगळ्या यंत्रणांना किंवा दोन वेगवेगळ्या इव्हेंट्सला सहभागी व्हावं लागेल. यामध्ये काय की थोडासा जो मानसिकता जी आहे त्या विद्यार्थ्यांची, तर ती थोडीशी लक्षात घेता मला असं वाटतं की या ज्या महानगरपालिकेची जी जाहिरात आहे, ठाणे महानगरपालिका असेल किंवा नाशिक महानगरपालिका किंवा संभाजीनगर महानगरपालिका असेल, तर यांच्या ज्या परीक्षा आहेत तर या पोस्टपोन होऊ शकतात. कारण हायकोर्टचा आदेश आहे की तुम्ही ऑक्टोबर 2 का 3, मला एक्झॅक्ट डेट नाही सांगता येणार, पण सप्टेंबर ऑक्टोबरच्या अगोदर तुम्ही निवडणूक प्रक्रिया पार पाडावी, हा त्याचा काय आहे म्हणजे त्यांचा आदेश आहे. आणि तुम्ही पेपरमध्ये, जाहिरातीमध्ये किंवा इंटरनेटवरती पाहिलं असेल की आता यांनी वार्ड संरचनेसाठी काय केलेलं आहे की निविदा मागवलेल्या आहेत. निविदा म्हणण्यापेक्षा काय म्हणता येईल त्याला की ती संरचना करण्यासाठी त्यांची प्रोसेस सुरू झालेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ही जे महानगरपालिका जी आहे ना, तर ती लेट होणार आहे. आता येऊया आपल्या या महानगर MIDCच्या याच्याकडे. 6 ऑगस्टला जर तुम्ही भूमापक, वीज तंत्री, जोडारी, सहाय्यक आरेखक, अनुरेखक, गळणी निरीक्षक, अग्निशामन विवेचक आणि वीज तंत्री आणि तारतंत्री या दोन वेगवेगळ्या पोस्ट आहे. या दोन पोस्टसाठी जर भरलेला असेल तर 6 ऑगस्टला तुमचा काय होणार आहे, पेपर होणार आहे. म्हणजे तुमच्याकडे जवळपास 2 महिन्याचा वेळ असणार आहे. Then तुमचा कनिष्ठ अभियंता गट क, तांत्रिक सहाय्यक गट क, उपअभियंता याच्यासाठी 8 ऑगस्ट दिलेली आहे तांत्रिकपर्यंत. 18 ते 24 पर्यंत सहाय्यक अभियंता, उपमुख्य लेखाधिकारी, विभागीय अग्निशामन गट, सहाय्यक अग्निशामक गट दल, वरिष्ठ लेखापाल आणि लेखाधिकारी यांचे 9 तारखेला पेपर होणार आहे. लेखाधिकारी, सहाय्यक अभियंता, सहाय्यक वास्तुशास्त्र यांचे किती 10 तारखेला होणार आहे. आता या उपरोक्त तक्त्यामध्ये नमूद केलेल्या परीक्षांसाठी नियोजन केले असून खालील अनुषंगाने सूचना निर्गमित केलेल्या आहे. यांचे हॉल तिकीट जे आहे तर त्या हॉल तिकीट महामंडळाच्या संकेतस्थळावर स्वतंत्र लिंकद्वारे म्हणजे परीक्षेच्या 7 दिवस अगोदर उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे तुमचा लॉग इन ID details वगैरे जे आहेत तर ते आता रिट्रीव्ह करा, कुठला लॉग इन ID password होता आणि त्यावरती तुम्हाला 7 दिवस अगोदर काय येणार आहे, हॉल तिकीट येणार आहे. स्पर्धा परीक्षेचे वेळ, ठिकाण या बाबी स्पर्धा परीक्षा घेणाऱ्या संस्थे उमेदवारांना दिलेल्या परीक्षेच्या प्रवेशपत्रावरती हॉल तिकीट नमूद केले असणार आहे. संबंधित उमेदवारांनी त्या त्या परीक्षा केंद्रावर वेळेपूर्वीच हजर राहणे अनिवार्य आहे. ही जी परीक्षा होणार आहे तर ही PBT होणार आहे. कुठली? PBT, pen based test होणार आहे, CBT नाही. ही एक खूप अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. पेन आणि पेपरवरती ना माणसाचा मेंदू खूप जास्त विविध आणि म्हणजे क्रिएटिव्हली चालतो, याच्यावरती चालू शकत नाही कारण त्याला लिमिटेशन असतात. म्हणून आता तुम्ही काय करा की जर तुमचा फॉर्म भरलेला असेल आणि तुम्हाला माहिती आहे की आपण हा फॉर्म भरला तर पण एक्झाम झाली नाही, तर हे नोटिफिकेशन तुमच्यासाठी फार इम्पॉर्टंट आहे. लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा, जर आवडला असेल तर तुम्ही कन्सिडर करू शकता सबस्क्राईब करायचं आहे की नाही. अँड येस, अशाच नोकरी भरतीच्या अपडेट वगैरे असतील किंवा स्पेसिफिकली इंग्रजी विषयाची कशी तयारी करायची यासाठी आपल्या या चॅनलवरती आपण इंग्रजीचं सखोल मार्गदर्शन करतो आणि अत्यंत साध्या साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये उदाहरणासह कन्सेप्ट समजून घेतो आणि PYQची आपण थरली काय करतो, प्रॅक्टिस करत असतो. तर E Swayamचं ॲप्लिकेशनही तुम्ही इन्स्टॉल करू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.